नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त असा मसाला पाव बनवते चटपटीत. तर त्यासाठी आपण घेतलेलं साहित्य, आता इथे एक टोमॅटो घेतले मी बारीक चिरून, त्यानंतर सिमला मिरची अर्धी घेतलेली आहे ती सुद्धा बारीक चिरून घेतले, कांदासुद्धा मस्त बारीक चिरून घेतला आहे, एक हिरवी मिरची आहे ही सुद्धा अगदी बारीक बारीक चिरून घ्यायची आपल्याला, खूप जास्त मोठी नाही ठेवायची. त्यानंतर आपण इथे आता गॅस चालू करूया आणि ह्याचा मसाला बनवून घेऊया. आता तव्यामध्ये आपण एक अर्धा चमचा तूप टाकून घेऊया. इथे माझ्याकडे साजूक तूप आहे म्हणून टाकले, माझ्याकडे बटर नव्हतं, बटर असेल तर बटर टाका. त्यानंतर एक 2-3 चमचे मी तेल टाकून घेतले. आता तेलसुद्धा आपण छान असं गरम झाले. आता यामध्ये आपण एक पाव चमचा जिरं टाकून घेऊया. आता जिरंसुद्धा छान फुलायला पाहिजे, थोडं मिक्स करून घ्यायचं. जिरं छान फुलल्या गेलेलं आहे. आता आपण हा जो बारीक चिरलेला कांदा आहे हा सर्व यामध्ये टाकून घेऊया. कांदाही आपण छान परतवून घ्यायचा आहे. कांदा बघा छान असा परतवून झालाय. आता यामध्ये आपण सिमला मिरची, त्यानंतर एक हिरवी मिरची हे सुद्धा दोन्ही टाकून घेऊया आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता सिमला मिरची थोडीशी मऊ झालेली आहे. आता लगेच आपण काय करूया, जो टोमॅटो चिरून घेतला आहे हा सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊया. टोमॅटो पण अगदी पिकलेला घ्यायचा, मस्त एकदम पिकलेला राहिला ना का तो मस्त त्याचा मसाला तयार होतो आणि त्याचा चुरा पण छान होतो. मग टोमॅटो टाकल्यानंतर त्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आता छान सर्व परतवून घेऊया, मस्त टोमॅटो मऊ होईपर्यंत. आता यामध्ये थोडीशी हिंग टाकून घेऊया. पहिलेच आपण हिंग थोडी टाकायला पाहिजे होती पण मी विसरले होते. बघा छान आता मिक्स झालेला आहे. आता यामध्ये आपण हे जे मसाले आहेत जसं काही धनाजिरा पावडर, काश्मीरी मिरची पावडर आहे, लाल तिखट आहे, त्यानंतर पावभाजी मसाला, हळद, अद्रक लसूणची पेस्ट, आता हे सर्व मसाले आपण यामध्ये टाकून घेतलेत. मसाले आपण ना असं एखाद मिनटं परतून घेऊया चांगलं. गॅस अगदी मध्यम केलेला आहे.
बघा असं मस्त छान परतवून घ्यायचं. आपण रोज रोज तोच नाश्ता खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे असं कधीतरी मस्त असा मसाला पाव बनवून घ्यायचा. आणि यामध्ये आता आपण ह्या मसाल्यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घेतले बघा. तर असा कधी कधी नाश्ता केला ना तर मुलांनाही खूप आवडतो खायला. अगदी चटपटीत मस्त बनवायचं. आता ह्या मसाल्यामध्ये आपण पाणी टाकल्यानंतर 1-2 मिनटं आपण झाकण ठेवून घेतले. गॅस मध्यम ठेवायचा आणि झाकण ठेवायचं. छान शिजल्या गेले. आता थोडंसं आपण ह्याला चुरा करून घेऊया हा मसाल्याला. तर मैत्रिणींनो, पहिल्यांदाच तुम्ही जे हे रेसिपी पाहत असाल किंवा चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल, नवीन कुणी असेल तर सबस्क्राईब करा, बाजूची बेल प्रेस करा आणि त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत हे तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. आता काय झाले बघा, मसाला आपण छान चुरून घेतलेला आहे. आता हे पूर्ण आपण एकदा मिक्स करूया. आता मसाला बघा छान तेल सुटले ना. आता आपण काय करायचे, हा अर्धा मसाला एका बाजूला करते मी, कारण मी ह्याच तव्यामध्ये करणार आहे, दुसरे काही भांडे खराब नाही करणार. आणि आता हा पाव आहे, हा मधनं मी चिरून घेतला आहे, असा कापून घेतला आहे बघा मधनं. आणि ह्या मसाल्यावरती असा आपण उलटा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला दोन्ही बाजूनी छान लागला जातो. आता आपण हे पलटी मारून घ्यायचे. बघू शकता मस्त असा मसाला छान लागल्या गेलेला आहे. आता मसाल्यामध्ये ना असा मस्त त्याला उलटून पलटून आपल्याला घ्यायचा आहे. वरनंसुद्धा मसाला लावून घ्यायचा आहे. यावरती थोडंसं मी तूप टाकून घेते. बघू शकता खूपच छान असं दिसायला पण दिसते आणि खायला पण एक नंबर. जेव्हा आपण हा मसाला करतो त्यामध्ये आपल्याला अर्धा लिंबू पिळून टाकायचा आहे, तर मी यामध्ये थोडा लिंबू पण टाकलेला आहे. छान असा मसाला पाव आपला तयार झाला आहे बघा. आहा, खूपच भारी दिसते. वाव. चला तर आता मी एका डिशमध्ये काढून घेते. आता अशाच पद्धतीने मी दुसरासुद्धा पाव तयार केला आहे. याला थोडासा मसाला कमी लावला आहे, कारण मी थोडंसं तिखट कमी खाते. तर मस्त असा हा चटपटीत मसाला पाव तयार आहे. तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की हा नाश्ता बनवा. रेसिपी आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. मस्त असा मसाला पाव तयार आहे. चला परत भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.